सहा ते सात वर्षाच्या मुलीचा वन पीस मला बनवायचा आहे, तर त्यासाठी मी इथं दोन मीटर फॅब्रिक घेतलेलं आहे. उंची आणि रुंदी तुमच्या पद्धतीनं तुमची जितकी आहे तितकी तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि समोसा आकारमध्ये घडी टाकून बंद भाग आपल्या साईडला ठेवायचा आणि खुला भाग पलीकडे ठेवायचा. गळा, शोल्डर आणि मोंडा तुमची जितकी माप आहे त्या पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता. तर मी इथं माझे मापे आखून घेतलेली आहे तर या पद्धतीने आणि मी त्याची कटिंग करून घेत आहे. बघू शकता किती छान आपला व फुलघेर आलेला आहे. तर बाईसुद्धा मला फु फुगाबाई बनवायची आहे, तर त्यासाठी सुद्धा मी समोसा आकारमध्ये घडी टाकून घेत आहे. तर घडी टाकून ज बघू शकता तुम्ही या पद्धतीनं घडी टाकून घ्यायची आणि खूप छान चुन्या येतात आणि आपली बाई पण खूप सुंदर दिसते. तर बाही कटिंग करून झालेली आहे. तर माझी ना आता मला गळा पट्टी मी काढणार आहे, तर आपला जो गळा कटिंग करून घेतो त्याचवर आपण पट्टी काढून घ्यायची, किंवा तुम्ही एक पट्टी बनवायसाठी तुम्ही उरप पट्टीसुद्धा काढू शकता आणि आपण ब्लाऊजला जशी उरप पट्टी काढतो त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही गळा पट्टीला जोडू शकता आणि स्टिच करून घेऊ शकता. तर या पद्धतीने माझा गळा पट्टी स्टिच करून झाली आणि मी शोल्डर इथे अटॅच करून घेत आहे. तर गळ्यासाठी मला एक डिझाईन बनवायची आहे, त्यासाठी मी इथं एक पट्टीला स्टिच करून घेतलं एका साईडला आणि दोन्ही बाजूला खुल्या साईडला स्टिच करून घेतलं. प्लेट्स तुम्ही हाताने सुद्धा पाडू शकता किंवा शिलाई वाढून सुद्धा पाडू शकता. तर मी ते शिलाई वाढून घेतली आणि आपलं ते शटर असतं ते टाईट केलं आणि त्यावर त्यावर मी प्लेट्स माझ्या टाकून घेतल्या. तर प्लेट्सची जी पट्टी आहे आपली ती गळ्याला मी जोडून घेणार आहे. तर एक आपली डिझाईन बना तयार होती आणि खूप सुंदर दिसती तशी डिझाईन गळ्याला छोट्या मुलींना खूप सुंदर दिसती. तर मला बाहीलासुद्धा एक छोट्या छोट्या प्लेट्स हव्या होत्या, त्यासाठी मी मशीन सेट केलेली होती, त्यावरच मी प्लेट्स टाकून घेणार आहेत आणि समोरच्या बा बाहीलासुद्धा शिलाई मारून घेतली. आणि बाही आता आपण जोडणार आहोत, तर बाही ही शोल्डरवरती मध मध्यभागी ठेवून आपल्याला कपड्याचा अंदाज येतो आणि तशीच बाही मी नेहमी जोडत असते, कारण आपला कपडा कधी कमी जास्त होऊ शकतो, तर आपल्याला एक अंदाज येतो. आणि बाह्या जोडून झाल्यानंतर मी साईड फिटिंग करून घेणार आहे. तर फिटिंग आपली जशी मापे आहे त्या पद्धतीनेच फिटिंग करून घ्यायची. आणि जे खालच्या साईडला आपला जो घेर आहे त्याला मी पिको नाही करणार आहे, तर डबल पट्टी दुमडून त्यावरच एक बारीक शिलाई मारून घ्यायची, कारण क्रेपचा कपडा असल्यामुळं पिको हा व्यवस्थित दिसणार नाही, त्यासाठी फक्त मी शिलाई मारून घेत आहे. बघू शकता आपला वन पीस किती सुंदर तयार झालेला आहे.